रक्तदान हे एक सर्वोच्च प्रकारचे दान आहे, कारण हे केवळ एखाद्याच्या जीवनात फरक घडवून आणत नाही, तर त्याचा जीव वाचवते. आपल्या शरीरात सतत नवीन नवीन रक्त तयार होत असते. काही संशोधनानुसार रक्तदानामुळे शरीरातील लोहाचे प्रमाण संतुलित राहते, हृदय अधिक निरोगी राहते आणि नवीन रक्तपेशी तयार होतात. रक्तदान का करावं असा प्रश्न अनेकांना पडतो, तर याचं सरळ आणि सोपं उत्तर म्हणजे रक्तदान म्हणजे जीवनदान. अपघात, थॅलेसिमिया, कॅन्सर, प्रसूतीतील रक्तस्राव अशा अनेक स्थितींमध्ये रुग्णांना रक्तदानाची गरज भासते. आपण आपल्या आयुष्यात अनेक गोष्टींमध्ये वेळ घालवतो, पण एका व्यक्तीचं आयुष्य वाचवण्यासाठी फक्त पंधरा मिनिटं दिलीत तर त्याहून मोठं पुण्याचं काम दुसरं नाही. ऐका हो ऐका मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.